नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला गृहकर्जाशी संबंधित म्हणजेच home loan related A to Z सर्व माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला गृहकर्जाशी संबंधित इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, याची मी तुम्हाला हमी देते. आता गृहकर्ज म्हणजे नक्की काय? सर्वात आधी आपण हे समजून घेऊ की गृहकर्ज म्हणजे नक्की काय. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर गृहकर्ज म्हणजे तुम्ही कोणताही निवासी मालमत्ता खरेदी करण्यासाठी घेतलेलं कर्ज. निवासी हा शब्द महत्त्वाचा आहे. जर तुम्ही व्यावसायिक मालमत्ता म्हणजेच कमर्शियल प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी कर्ज घेतलं तर ते गृहकर्ज मानलं जात नाही. निवासी मालमत्तेमध्ये तीन प्रकार असतात. एक, जे लोक अपार्टमेंटमध्ये घर घेतात. दुसरं, जे लोक आधीच बांधलेलं घर म्हणजेच रेडीमेड हाऊस खरेदी करतात. तिसरं, जे लोक जमीन खरेदी करून त्यावर घर बांधतात. हे तिन्ही प्रकार गृहकर्जाच्या श्रेणीत येतात, परंतु त्यांच्यात एक छोटासा फरक आहे. पहिले दोन प्रकार फ्लॅट खरेदी करणं किंवा तयार घर घेणं यांना गृहकर्ज म्हणतात. तिसऱ्या प्रकारात जिथे तुम्ही जमीन घेऊन घर बांधता त्याला बांधकाम कर्ज म्हणजेच कन्स्ट्रक्शन लोन म्हणतात. नावाचा फरक आहे, फारसा फरक नाही, पण बांधकाम कर्जामध्ये बँक तुम्हाला एकाच वेळी सर्व पैसे देत नाही. तुमचे बांधकाम जसे जसे पुढे सरकतं तसे तसे वेगवेगळ्या टप्प्यांवर तुम्हाला बँकेकडून पैसे मिळतात. आता याची प्रक्रिया काय हा विचार पडला असेल ना, सांगते. आता घर खरेदी करण्यापासून ते कर्ज घेण्यापर्यंतची संपूर्ण प्रक्रिया आपण समजून घेऊ. पहिलं, घर निवडणं आणि बँक संपर्क साधणं. तुमच्या बजेटनुसार एक घर निवडा आणि बँकेकडे संपर्क साधा की तुम्हाला घर खरेदी करायचं आहे आणि कर्ज हवं आहे. लक्षात ठेवा, अजून तुम्ही घर अंतिम केलेलं नाहीये, त्यामुळे कोणतेही पैसे दिलेले नाहीत. दुसरं, बँकेचे उत्तर आणि मंजुरी पत्र. बँक तुम्हाला कळवते की जर तुमचं घर 1 कोटी रुपयांचं असेल तर तुम्हाला 80 ते 85% पर्यंत कर्ज मिळू शकतं. पण यासाठी तुमचा credit स्कोर आणि उत्पन्न पुरेसं असणं आवश्यक आहे, अन्यथा बँक तुम्हाला नकार देऊ शकते. बँक तुम्हाला एक मंजुरी पत्र म्हणजे सँक्शन लेटर देईल. तिसरं, मालमत्ता अंतिम करणे आणि टोकन रक्कम. हे मंजुरी पत्र घेऊन तुम्ही तुमची मालमत्ता अंतिम करू शकता आणि ब्रोकरला किंवा बिल्डरला एक टोकन रक्कम देऊ शकता. इथून तुमची विक्रीची प्रक्रिया म्हणजे सेल प्रोसेस सुरू होते. चौथं, मूल्यांकन. या टप्प्यावर बँक तुमच्या घराचे मूल्यांकन म्हणजेच व्हॅल्युएशन करण्यासाठी एक बाह्य एजन्सी, एक्सटर्नल एजन्सी नियुक्त करते. पाचवं, बयाना अग्रिम रक्कम. टोकन दिल्यानंतर 1-2 आठवड्यानंतर तुम्हाला घराची बयाना किंवा अग्रिम रक्कम म्हणजेच ॲडव्हान्स द्यावं लागतं. ही रक्कम सामान्यतः घराच्या एकूण किमतीच्या 20 ते 25% असते. म्हणजे जर तुमचं घर 1 कोटी रुपयांचं असेल तर तुम्हाला 20 ते 25 लाख रुपये द्यावे लागतील. या 25 लाख रुपयांमध्ये काही रक्कम तुम्हाला बँकेच्या कर्जातून म्हणजेच बँक लोन मिळेल आणि तुम्हाला तुमच्या खिशातून भरावं लागणार नाही. सहावं, विक्री करार म्हणजेच ॲग्रीमेंट टू सेल. बयानासोबतच तुमच्या घराचा विक्री करार म्हणजेच ॲग्रीमेंट टू सेल देखील बनवला जाईल. हा करार 4000 रुपयांचा स्टॅम्प पेपरवर बनवणं आवश्यक आहे, अन्यथा तो कायद्याच्या न्यायालयात वैध राहणार नाही.
सातवं, नोंदणीची तारीख आणि अंतिम देय. बयाना दिल्यानंतर 2-3 आठवड्यात मालमत्तेच्या नोंदणीची तारीख काढली जाते. या दिवशी तुम्हाला उर्वरित पैसे म्हणजेच रिमेनिंग अमाऊंट द्यावी लागते. जर तुम्ही या तारखेला पैसे जमा केले नाही तर तुमची बयानाची 25 लाख रुपये रक्कम तुम्हाला परत मिळणार नाही. तुमच्या विक्री करारामध्ये म्हणजे ॲग्रीमेंट टू सेल हे स्पष्टपणे नमूद केलेलं असतं. आठवं, बँकेची तपासणी. या कालावधीत बँक देखील तुम्हाला ड्यू डिलिजन्स करते, ज्यामध्ये टायटल सर्च, कायदेशीर पडताळणी आणि मूल्यांकन करतात. नववं, नोंदणीचा दिवस. नोंदणीच्या दिवशी बहुतेक पैसे बँकच देते. वास्तविक नोंदणीच्या दिवशी बँकेचा प्रतिनिधी चेक घेऊन येतो. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर मालमत्तेची विक्री नोंदणीकृत दस्तावेज बँकेचा प्रतिनिधी घेऊन जातो. जोपर्यंत तुम्ही बँकेचे सर्व पैसे परत करत नाही तोपर्यंत ते तुम्हाला परत मिळणार नाही. या नोंदणीकृत विक्री दस्तऐवजासह म्हणजेच रजिस्टर सेल डीड तुमची मालमत्ता बँकेकडे गहाण म्हणजेच मॉर्गेज राहते, म्हणजे तुमची मालमत्ता बँकेच्या ताब्यात येते. कर्जाची रक्कम ठरवणारे घटक. बँक तुम्हाला मालमत्तेच्या बाजारभावाच्या म्हणजेच मार्केट प्राइस 80 ते 85% पर्यंत कर्ज देते, पण हे तीन मुख्य घटकांवर अवलंबून असतं. पहिलं, तुमचं वार्षिक उत्पन्न म्हणजेच ॲन्युअल इन्कम. तुमच्या वार्षिक उत्पन्नाच्या 5 पट म्हणजे 5 टाइम्सपर्यंत तुम्हाला सहज कर्ज मिळू शकतं. उदाहरणार्थ, तुमचं वार्षिक उत्पन्न 10 लाख रुपये असेल तर तुम्हाला 50 लाख रुपयांचं कर्ज सहज मिळू शकतं. जसं तुम्हाला जास्त कर्ज हवं असेल तर तुम्ही तुमच्या जोडीदाराला सह अर्जदार बनवू शकता, ज्यामुळे तुमची पात्रता वाढेल. दुसरं, credit स्कोअर. तुमचा सिबिल स्कोअर किमान 750 असावा. जर तो 800च्या वर असेल तर तुम्हाला सर्वोत्तम ऑफर्स मिळतील. तिसरं, कर्जाची रक्कम. काही बँकांमध्ये कर्जाच्या रकमेनुसार स्लॅब्स असतात. उदाहरणार्थ, 30 लाखापर्यंतच्या कर्जासाठी 90% रक्कम, तर 30 ते 75 लाखापर्यंतच्या कर्जासाठी 80% रक्कम मिळू शकते. हे तुम्हाला बँकेतून तपासावं लागेल. व्याजदराचे प्रकार. आता आपण व्याजदराचे प्रकार जाणून घेऊ. व्याजदरांमध्ये दोन प्रकार असतात. पहिलं निश्चित म्हणजेच फिक्स्ड. यामध्ये नावाप्रमाणेच काही काळासाठी तुमचा व्याजदर निश्चित राहतो. दुसरं परिवर्तनशील म्हणजेच फ्लोटिंग. यामध्ये RBIचा रेपो रेट जसा वर खाली होतो तसा तुमचा व्याजदरही वर खाली होतो. 90% प्रकरणामध्ये मी तुम्हाला परिवर्तनशील व्याजदराची म्हणजेच फ्लोटिंग इंटरेस्ट रेट शिफारस करेन, कारण माझ्या मते सध्या रेपो रेट बराच जास्त आहे, त्यामुळे भविष्यात तो कमी होण्याची शक्यता जास्त आहे आणि तुमचा व्याजदरही कमी होईल. आता आपण इतर शुल्क कोणते ते जाणून घेऊ. बँक तुम्हाला इतर शुल्क लावण्याचा प्रयत्न करते. पहिलं प्रक्रिया शुल्क म्हणजेच प्रोसेसिंग फी, नंतर कायदेशीर तपासणीचे शुल्क, लीगल ड्यू डिलिजन्स चार्जेस. हे सर्व वाटाघाटी करण्यामध्येच म्हणजे नेगोशिएबल असतात आणि आदर्श परिस्थितीत तुम्ही हे शुल्क शून्य देखील करून घेऊ शकता. बँक तुम्हाला मुदत विमा म्हणजेच टर्म इन्शुरन्स घेण्यासाठी प्रवृत्त करेल. जर तुमच्याकडे आधीच मुदत विमा असेल तर तुमचा तोच विमा चालेल, पण जर नसेल तर तुम्हाला तो घ्यावा लागेल. संयुक्त कर्जाचे फायदे. तुम्ही कर्ज एकट्याने घ्यावे की संयुक्तपणे याबद्दल आपण बोलूया.
तुमच्या मालमत्तेची नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन जशी असेल तसे तुम्हाला कर्ज मिळेल. संयुक्त कर्ज घेण्याचे काही फायदे आहेत, आपण ते जाणून घेऊ. पहिलं, नोंदणीवर लाभ. तुम्हाला मालमत्तेच्या नोंदणीवर 1 ते 2 टक्केचा फायदा मिळू शकतो. जर तुमची मालमत्ता 1 कोटीची असेल तर तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंतचा फायदा होऊ शकतो. दुसरं, कर लाभ म्हणजेच टॅक्स बेनिफिट. जर तुम्ही दोघंही नोकरी करत असाल तर तुम्हाला कर लाभ मिळू शकतात. उदाहरणार्थ, कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतच्या मूळ रकमेच्या परतफेडीवर म्हणजेच प्रिन्सिपल पेमेंट आणि कलम 24B अंतर्गत 2 लाख रुपयापर्यंतच्या व्याजावर इंटरेस्ट लाभ मिळू शकतो. अशा प्रकारे प्रति व्यक्ती 3.5 लाख रुपयापर्यंत कपात म्हणजे डिडक्शन मिळू शकतं. जर दोघंही नोकरी करत असतील तर एकूण 7 लाख रुपये प्रतिवर्ष कपात मिळू शकते. 10% टॅक्स स्लॅबनुसार तुम्हाला प्रतिवर्ष 70,000 रुपयापर्यंतचा फायदा होऊ शकतो. गृहकर्जासाठी सर्वोत्तम बँका. आता पाहूया की कोणत्या बँकेतून गृहकर्ज घ्यावे. याचं उत्तर तुम्हाला ऑनलाईन कुठेही मिळेल. याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ज्याने नुकतंच कर्ज घेतलं आहे तो तुम्हाला त्याच्या अनुभवानुसार सांगेल. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल म्हणजेच गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर तुमच्यासाठी PNB सर्वोत्तम आहे, जिथे तुम्हाला 8.15% व्याजदर मिळू शकते. जर तुम्ही खाजगी कर्मचारी असाल म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये असाल तर कोटक, ICICI आणि HDFC bank उत्तम आहे. जर तुम्ही दोन्हीपैकी कोणत्या श्रेणीत येत नसाल तर SBI हा एक चांगला पर्याय आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण गृहकर्जाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली की त्याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया काय आहे, त्याचे प्रकार कोणते आहेत आणि तुम्ही ते कशा प्रकारे घेऊ शकता. तुम्हाला जर होम लोनविषयी अजून माहिती हवी असेल किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि mahamoneysocial या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.